निवडणुकीच्या आधी घोषणा झाली होती ते म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा 7/12 कोरा,
सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा 7/12 करूया कोरा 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 7/12 शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
म्हणजेच पूर्णपणे कर्जमुक्ती. पूर्ण मित्रांनो, पूर्ण कर्जमुक्ती कशी असते, त्या कर्जमुक्तीमध्ये शेतकऱ्याचा 7/12 हा पूर्णपणे कोरा करून द्यायचं काम हे त्यावेळी सरकार करतं स्थानिक. मग ती घोषणा निवडणुकीपूर्वी होती आणि आता 2 दिवसापूर्वी म्हणजे कालच महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री, आताचे विद्यमान आमदार सुधीर मुंगटीवर साहेबांनी एक मुद्दा विधानसभेमध्ये काल मांडला. मित्रांनो, त्यांनी मुद्दा मांडला आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता कर्जमुक्तीची घोषणा 10 तारखेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करावी. जे आपण पाठीमागं जे केलेलं आहे घोषणा, ती घोषणा प्रत्यक्षामध्ये यायला पाहिजे, ती 10 तारखेला आणा, अशी मागणी ही सत्तेमधीलच एक आमदार माजी मंत्री यांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर आज ज्यावेळेस विधानसभेचं यांचं दिवस संपला त्यानंतर त्यांनी एक बाईट दिलेलं आहे प्रेसमध्ये. ती बाईट अशी होती की राष्ट्राचा कणा हा शेतकरी आहे. राष्ट्र असेल किंवा महाराष्ट्र असेल, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे. आणि त्यात त्यांनी काय बोललंय ते मनाला खूप मित्रांनो भावलेलं आहे. त्यामुळे त्यांची पहिली मागणी होती, ती मागणी म्हणजे पहिली मागणी होती ते कर्जमुक्तीची. पुढली मागणी होती शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, चांगली गोडाऊनची व्यवस्था झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला चांगलं गायडन्स मिळालं पाहिजे आणि तंत्रज्ञान पुरवायचं काम हे शासनानं करावं आणि अनेक योजना ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवाव्या. या अशा यांच्या मुळात मागण्या आहेत. आणि 10 तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं की आपण अशा अनेक योजना महाराष्ट्रामध्ये राबवल्या, लाडकी बहीण आहे, अशा अनेक योजना, पण शेतकऱ्यासाठी आपल्याला सुद्धा ही योजना राबवावी लागेल, कारण कणा हा शेतकरी आहे आणि त्यासाठी शासनाला हे पाऊल उचलावंच लागेल, असं स्पष्ट मत हे या ठिकाणी मुंगटीवारांनी मांडलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या.
या राज्याचा जो कणा आहे तो शेतकरी आहे. या देशावर तुम्ही चौथ्या वर्गाच्या विद्यार्थ्याला जर तुम्ही निबंध लिहायला सांगितला तर तो काय लिहितो? भारत हा कृषीप्रधान देश आहे, या भारताची 65% जनता शेतीवर उपजीविका करते. तर मला वाटतं की आमच्या राज्यासमोरचा पहिला मुद्दा आहे ना, तो आमच्या राज्याच्या GSDP मध्ये शेतीचं योगदान कमी आहे. पण शेतीपासून उपजीविका करणाऱ्या कुटुंबांची संख्या मोठी आहे. जर 2011च्या जनगणनेचा अहवाल तुम्ही वाचला तर 4 कोटी 55 लक्ष लोक रोजगार करतात, विविध रोजगार करतात. कोणी नोकरीवर आहे, कोणी शिक्षक आहे, कोणी प्राध्यापक आहे, कोणाचं दुकान आहे, काय असेल, पण यापैकी 2 कोटी 60 लक्ष लोक यांची उपजीविका शेतीवर आहे. आणि 1971 मध्ये आमचं जे एका शेतकऱ्याचं भौगोलिक क्षेत्र होतं ते 4.21 हेक्टर होतं, ते आता 1.34 हेक्टरवर आलं आहे. मग अशा प्रसंगात शेतीला आवश्यक असणाऱ्या त्यांच्या उत्पादनाच्या संदर्भातलं प्रोसेसिंग असेल, त्यांना भाव असेल, गोडाऊनची व्यवस्था असेल, पतपुरवठा असेल, मार्गदर्शन असेल, शेतीचं तंत्रज्ञान कृषी विद्यापीठामध्ये विकसित केल्यानंतर त्यांच्या बांध्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था असेल, कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या संख्येमध्ये योग्य पद्धतीने आज 40% की 50% जागा आहे, मग इतर जागा काही वाढवता येईल का, टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा करता येईल, यासाठी लागणारे पैसे हे अर्थसंकल्पामध्ये अपेक्षित आहे. आणि मी सुद्धा कर्जमुक्ती व्हावी अशी मागणी केली आहे. कर्जमुक्ती दिली पाहिजे. एकदा आपण इतक्या गोष्टींवर आपण पैसे खर्च करतो तर कर्जमुक्ती जर दिली तर त्याचाही उपयोग होईल. मग दुसरा मुद्दा रोजगाराचा आहे. त्या दृष्टीने आपण छोटे छोटे समूह, महिला बचत गटांना आपण प्रोत्साहन दिलं, आता तरुणांच्याही बचत गटाला प्रोत्साहन देणारी एक चांगली व्यवस्था उभी करता येईल का? खरं तर बचत गटामध्ये दोन्हीही बचत गट अपेक्षित आहे, पण मुलांचेही तरुणांचेही बचत गट असतात हे लोक विसरून गेले आहे. आणि त्या दृष्टीने ही काळजी घेऊन मला वाटतं तरुणांच्या दृष्टीने तिसरा शिक्षण, सिंचन, आरोग्य हे कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे.